बंदा ये बिंदास है चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
मित्रांनो, असं म्हणतात की अपनी अपनी नेकी का फल है नेकी और रुसवाइया, अपनी अपनी करनी का फल है नेकी और रुसवाइया, आपके पीछे पीछे चलेगी आपकी परछाइया. याचा अर्थ असा आहे की तुम्ही काही करा, किती करा, जर तुम्ही काही खोटं करत असाल तर त्याचं फळ हे तुम्हाला आज ना उद्या कधीतरी भेटणार आणि तीच गोष्ट येणाऱ्या जुलै महिन्यामध्ये घडणार आहे. मित्रांनो नमस्कार, मी अमित जोशी, I love Goregaon बंदाय बिंदासाच्या माध्यमातून आज रविवार पुन्हा तुमच्या समोर आलोय. विषय तसा राजकीयच आहे आणि ते घेण्यामागचा कारण असं आहे की जुलै महिना आता एक चार पाच दिवसात उजाडणार आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निकाल लागला, महायुती सरस ठरली असं म्हणता म्हणता महायुती कधी घसरली हे कळलं नाही आणि महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं. उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस या तिघांनी मिळून महायुतीला धूळ चारली आणि त्यात जर आश्चर्याची बाब म्हणजे जर वंचित आघाडी सोबत असली तर कदाचित महायुती सतरावरनं अकरा किंवा बारावर येऊन स्थिरावली असती, पण वंचित आघाडी सोबत आली नाही, त्यामुळे महायुतीला सतरा जागा पडल्या. त्यानंतर असा प्रश्न निर्माण झाला की सरस कोण, उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे? मग स्ट्राईक रेट सुरू झाला. मग स्ट्राईक रेटवरनं असा आला की आम्ही पंधरा सीट लढलो, आम्ही सात जिंकलो. उद्धव ठाकरे गटाचं म्हणणं असं होतं आम्ही एकवीस जिंकलो, नऊ. आता असं आहे की एखादा ग्लास आपण हातामध्ये घेतला आणि जर तो अर्धा असेल तर काही लोक असं म्हणतात की अर्धा ग्लास भरलेला आहे, काही लोक असं म्हणतात अर्धा ग्लास रिकामा आहे. पण जर सरासरी काढायची ठरली तर आपण अशी काढू शकतो की एकनाथ शिंदे यांच्याकडे एकेचाळीस आमदार, तेरा खासदार, केंद्र सरकार, राज्य सरकार, मुख्यमंत्री पदाचे अधिकार, सगळे यंत्रणासोबत एवढं सगळं असताना त्यांना केवळ सात जागा पडल्या. त्यात देखील अमोल कीर्तीकर यांच्या जागेचा जर फैसला कधी लागला कोर्टामध्ये तर त्या सहावर येऊ शकतात. त्या विरोधात जर तुम्ही उद्धव ठाकरेंचं बघाल तर उद्धव ठाकरे यांनी एकवीस जागा लढल्या, नऊ जागा जिंकल्या, पण त्यांच्याकडे होतं काय तर त्यांच्याकडे फक्त चौदा आमदार आणि पाच खासदार हे संख्याबळ होतं. त्यांच्या मागे ईडी लागलेली, सीबीआय लागलेली, आयकर विभाग लागलेले, तरी देखील काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या मदतीने महाविकास आघाडीने बाजी मारली. आता प्रश्न असा येणार की महाराष्ट्राच्या राजकारणातला शिवसेनेचा असली वाघ कोण, म्हणजे असली शेर कोण, नकली शेर कोण. त्याला मी सांगण्याचं कारण असं आहे की जुलै महिन्यापासून पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टात पक्ष आणि चिन्ह याचा निकाल लागणार आहे. त्याला कारण असं आहे की सुप्रीम कोर्टाने दोन सव्वा दोन वर्ष का घेतली या सर्वसामान्य जनतेला कळलेलं नाही. म्हणजे संपूर्ण तीन चार महिन्याचा जो प्रोसिजर असतो त्याच्यामध्ये दोन्ही वकिलांचे युक्तिवाद ऐकायचे, राज्यपालावर ताशेरे ओढायचे, कधी शिंदे गटावर ताशेरे ओढायचे, कधी अध्यक्षांवर ताशेरे ओढायचे, आणि हे सगळं ताशेरेचं गणित झाल्यानंतर चेंडू नेऊन टाकायचा एक तर निवडणूक आयोगाच्या कोर्टात किंवा मग विधानसभा अध्यक्षांच्या कोर्टात. त्याच्या पलीकडे सुप्रीम कोर्टाने काहीच केलं नाही. पण अपेक्षा अशी आहे की जुलै महिन्यामध्ये सुप्रीम कोर्टाकडनं निर्णय येणं अपेक्षित आहे. वास्तविक हा मार्च फेब्रुवारीमध्येच निकाल येणार होता, पण लोकसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर होत्या, त्यामुळे कदाचित सुप्रीम कोर्टाने हे प्रकरण थोडं पुढे ढकललं. उद्धव ठाकरे नेहमीच म्हणतात की एकनाथ शिंदे आणि गटाने माझा बाप चोरून नेला, माझं चिन्ह चोरून नेलं, माझा पक्ष चिन्ह पक्ष चोरून नेला. आता याचा फैसला लागणार आहे हा जुलै महिन्यामध्ये, कारण जुलै महिन्यात असं आहे की खरंच आमदारांच्या संख्याबळावर किंवा खासदारांच्या संख्याबळावर एखादा पक्ष ठरतो का, किंवा तो पक्ष पदाधिकारी, कार्यकर्ते, सभासद यांनाही गृहीत धरला जातो. एकनाथ शिंदे यांना जेव्हा निकाल देताना निवडणूक आयोगाने आणि विधानसभा अध्यक्षांनी असं सांगितलं की तुमचे आमदार जास्ती, तुमचे खासदार जास्ती, पक्ष तुमचा. उद्धव ठाकरेंचं असं मत होतं की जर तुम्हाला फक्त आमदार आणि खासदारांच्या आधारावर निकाल द्यायचा होता तर आमच्याकडनं दहा आणि अकरा लाख जे प्रतिज्ञापत्र आहे ती का लिहून घेतली, कारण त्याचाच खर्च जवळजवळ अडीच ते तीन कोटी झालेला. त्यामुळे आधीच सांगायचं की आम्ही महत्व पदाधिकाऱ्यांना देत नाही, आम्ही फक्त आमदार आणि खासदार गृहीत धरतो. पण शेवटी प्रश्न असा आहे की आमदार आणि खासदार गृहीत धरून एखादा पक्ष कोणाच्या नावावर देता येतो का? सुप्रीम कोर्टाने जे ताशेरे ओढले सुरुवातीच्या काळामध्ये, जे सुनावणी सुरू होती, युक्तिवाद सुरू होते, त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाचं हेच म्हणणं होतं की निव्वळ आमदार आणि खासदार बघून निर्णय देता येत नाही, त्यासाठी तुमच्याकडे संख्याबळ कार्यकर्त्यांचं, कार्यकारिणीचं आणि पदाधिकाऱ्यांचं हे तेवढंच असावं लागतं, आणि ते माझ्या मते उद्धव ठाकरे यांच्याकडे होतं. आता जुलै महिना उजाडलेला आहे, ऑक्टोबर महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहे, ऑक्टोबरमध्ये मुख्य न्यायमूर्ती चंद्रचूड साहेब हे निवृत्त होत आहेत, त्यामुळे निकाल त्यांना द्यावा लागणार. केवळ त्यांनाच नाही तर त्यांच्या बरोबर जे पाच सदस्यीय खंडपीठ आहे त्यांना हा निर्णय हा द्यावाच लागणार आहे की शिवसेना हा पक्ष कोणाचा आणि धनुष्यबाण हे चिन्ह कोणाचं. कारण आता बराच काळ लोटलेला आहे, विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आल्या आहेत, त्याच्यापूर्वी जर निकाल सुप्रीम कोर्टाने दिला नाही तर सुप्रीम कोर्टाच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होईल आणि ते निर्माण करणारी असेल जनता.
कारण तुम्ही अनेक निकाल हे पटापट देत असता, काही निकाल हे तुम्ही रखडवून देत असता, हे जनतेला पटलेलं नाही, जनतेच्या डोळ्यासमोर हे घडतंय. त्यामुळे जनता विचारात पडली आहे की सुप्रीम कोर्टावर खरंच दबाव आहे की आजही विश्वासार्हता सुप्रीम कोर्टाची कायम आहे. जर सुप्रीम कोर्टाची विश्वासार्हता कायम असेल तर मला असं वाटतं जुलै महिना, कारण सात जुलैपासून सुनावणी सुरू होणार आहे. आता यापूर्वी अनेकदा याच प्रकरणावर युक्तिवाद हे ऐकलेले आहे सुप्रीम कोर्टाने, दोन्ही बाजूचे, दोन्ही बाजूला वकिलांची फौज मोठी होती, त्यांनी तसे तसे युक्तिवाद केले आहेत, आपापल्या बाजूने मजबूत दावे ठोकलेले आहेत. विधानसभा अध्यक्षांची कान उघडणी केलेली आहे सुप्रीम कोर्टाने, निवडणूक आयोगालाही भोसरी टीका केलेली आहे, राज्यपालांनाही त्यांनी सोडलेलं नाही सुप्रीम कोर्टाने, पण निकाल दिलेला नाही आणि तो निकाल अपेक्षित आहे या जुलै महिन्यामध्ये. त्यामुळे जुलै महिना हा निश्चितपणे टेन्शन आहे जास्ती करून एकनाथ शिंदे यांना. उद्धव ठाकरे यांना आहे, उद्या जर त्यांना ते पक्ष आणि चिन्ह नाही मिळालं तर त्यांनी पूर्ण तयारी केली आहे, कारण त्यांना मतही त्रेपन्न चोपन्न लाखापेक्षा अधिक पडली आहे, नऊ खासदार निवडून आलेले आहेत, त्यामुळे मशाल चिन्ह हे बरंच घरापर्यंत पोहोचलेलं आहे. उद्धव ठाकरे हे नाव, ठाकरे गट हे नाव हे जनतेपर्यंत पोहोचलेलं आहे, त्यामुळे त्यांना इतका फरक पडणार नाही. पण जर ते मिळालं तर त्यांना आपोआप त्यांचे पिताश्री म्हणजे बाप जे म्हणतात तसं पिताश्री त्यांना परत मिळतील, चिन्ह त्यांना परत मिळेल, पक्ष त्यांना परत मिळेल आणि ती त्यांच्यासाठी एकदम दिलासादायक बाब असेल. पण प्रश्न शेवटी हा उरतो की जर एकनाथ शिंदे यांच्याकडून सुप्रीम कोर्टाने चिन्ह पक्ष काढून घेतलं आणि त्यांना बाळासाहेब ठाकरे यांचं नाव वापरू नये असं जर सांगितलं तर फार मोठा त्रास आणि फार मोठी अडचण ही एकनाथ शिंदे यांची होणार आहे. कारण एकनाथ शिंदे यांच्याकडे मग पर्याय हा राहील की त्यांना स्वतःचा पक्ष वेगळा काढावा लागेल किंवा मनसे किंवा भाजपमध्ये त्यांना सामील व्हावं लागेल. त्यामुळे आता जुलै महिना ठरवणार आहे की कौन सा शेर जीतने वाला है, कौन सा शेर हारने वाला है. थोडक्यात मराठीत असं म्हणू की कोणत्या वाघाची डरकाळी महाराष्ट्रात चालणार आणि कोणत्या वाघाची डरकाळी दम तोडणार, येणारा जुलै महिना ठरवणार हे निश्चित. निवडणूक आयोगाने जो निकाल दिला, विधानसभा अध्यक्षांनी जो निकाल दिला तो कदाचित पक्षपातीपणे दिला, दबावाखाली दिला असा विरोधक आरोप करतात, सर्वसामान्य जनतेला वाटतं आणि त्याचाच फटका हा लोकसभेमध्ये भाजपला बसला हे शंभर टक्के. निवडणूक आयोगाची दहशत बघा किती आहे. राज ठाकरे राज ठाकरे साहेबांनी आजपर्यंत कधीच निवडणुका घेतल्या नाही, कारण वन मॅन आर्मी, हम बोले सो कायदा आणि माझं सरकार मीच माझं सरकार, हे जे आजपर्यंत मानत आले राजसाहेब, त्या राजसाहेबांनी शेवटी निवडणूक आयोगाला घाबरून म्हणा किंवा निवडणूक आयोग काही निर्णय देऊ शकतं हे समजून त्यांनी अध्यक्षपदाची निवड घेतली, निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना बोलवलं आणि अगदी लिगली ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष म्हणून दोन हजार सत्तावीस पर्यंत विराजमान झाले. कदाचित त्यांना असं वाटलं असेल की आमदारांच्या जोरावर निवडणूक आयोग आणि अध्यक्ष हे आजपर्यंत निकाल देत आले आहेत, उद्या जर मनसेचा एकमेव आमदार जर विधानसभा अध्यक्ष किंवा निवडणूक आयोगाकडे गेला की मी एकमेव खासदार आहे, सर्वाधिक खासदार आहे, आमदार हे माझ्याकडे आहे, मी एकमेव आमदार आहे, त्यामुळे मनसे हा पक्ष माझा आहे, तर निवडणूक आयोगाने जसा न्याय उद्धव ठाकरेंना दिला, शरद पवारांना दिला, कदाचित तसं राज ठाकरेंच्या बाबतीत घडू शकतं. तो पक्ष उचलेल आणि एखादा आमदाराला देऊन टाकेल की तुम्ही आमदार जास्ती आहे विधानसभेमध्ये, तुमचं संख्याबळ आहे, त्यामुळे हा पक्ष तुमचा आहे. कदाचित त्या भीतीने किंवा ती गोष्ट डोळ्यासमोर ठेवून मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी अध्यक्षपदाची पहिल्यांदा निवडणूक घेतली. आता येणाऱ्या जुलै महिन्यात कळणार की नेमकं काय होणार आहे, कारण एक निकाल नाही, दोन निकाल यायचे. उद्धव ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे यांचा निकाल हा जुलै महिन्यात अपेक्षित आहेच, पण त्याचबरोबर काका पुतण्या म्हणजे शरद पवार आणि अजितदादा यांचाही फैसला या जुलै महिन्यात होणार आहे, कारण त्यांची केस पेंडिंग आहे. निवडणूक आयोगाने जो न्याय उद्धव ठाकरेंना दिला तोच न्याय त्यांनी शरद पवारांना दिला, जो दिलासा त्यांनी एकनाथ शिंदेना दिला तोच दिलासा त्यांनी अजितदादांना दिला. त्यामुळे हा फैसला देखील जुलै महिन्यात अपेक्षित आहे. एकंदरीत काय की कोण जीतेगा कोण हारेगा याचा फैसला या जुलै महिन्यात होणार आहे. मी अमित जोशी तुमची रजा घेतो. पुन्हा एकदा भेटूया आपण पुढच्या रविवारी नवा विषय घेऊन. तोपर्यंत बघत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.